कोल्ड्रिंक्समध्ये गुंगीचे औषध घालून प्रवाशांना लुटले. अजमेर म्हैसूर एक्सप्रेसमधील घटना. अजमेर म्हैसूर एक्सप्रेसमध्ये जोधपूर ते अजमेर प्रवास करत असताना गुंगीचे औषध कोल्ड्रिंक्समधून देऊन प्रवाशांना लुटण्याचा प्रकार घडला. या घटनेत चौघे प्रवासी गंभीर आहेत. या प्रकरणी मिरज रेल्वे पोलीस अधिक तपास करीत आहेत. अजमेरहून म्हैसूर या रेल्वेतून तुलसीराम चौथाराम, फुलीदेवी चौथाराम, नीलराम शेवरे आणि शायरीदेवी शेवरे हे चौघे S4 या बोगीतून प्रवास करत होते. हे सर्वजण राजस्थानचे रहिवासी असून अजमेर म्हैसूर एक्सप्रेसमधून जोधपूर ते अजमेर प्रवास करत असताना वसई रोड स्टेशन ते वलसाड दरम्यान त्यांना अज्ञातांनी कोल्ड्रिंक्समधून गुंगीचे औषध देऊन लुटण्याचा प्रकार घडला. या दरम्यान हे चारही प्रवासी बेशुद्ध अवस्थेत होते. अजमेर एक्सप्रेस रेल्वे सकाळी 9:30 वाजता मिरज स्टेशनवर आल्यावर रेल्वे पोलिसांनी त्यांना तात्काळ मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या अतिदक्ष विभागात दाखल केले. अजून यातील एकही प्रवासी शुद्धीवर आलेला नसल्याचे रेल्वे पोलिसांनी सांगितले. अधिक तपास मिरज रेल्वे पोलीस करीत आहेत.
मी उपनिरीक्षक महेश केवडे, रेल्वे सुरक्षा बल, ठाणा मिरज. आज ट्रेन संख्या 16507 अजमेर म्हैसूर एक्सप्रेस अजमेरहून म्हैसूरला प्रवास करत असताना कोच संख्या S8मध्ये प्रवास करत असणाऱ्या चार पॅसेंजर, त्यातील दोन महिला पॅसेंजर आणि दोन पुरुष पॅसेंजर यांना वसई रोड ते बलसाड या स्टेशन दरम्यान अज्ञात व्यक्तीद्वारे खाद्यपदार्थांमध्ये गुंगीचं औषध वगैरे, गुंगीचं औषध दिले गेल्यामुळे त्यांची प्रकृती नाजूक असल्यामुळे ते ट्रेनमध्ये तसेच बेशुद्ध अवस्थेमध्ये प्रवास करत आढळून आले. ट्रेन जेव्हा मिरज स्टेशनवर आली तेव्हा आम्ही RPF Miraj आणि GRP Miraj यांनी एकत्रितरित्या जाऊन कोचमध्ये घटनास्थळावर उपस्थित राहून वरील चारही प्रवाशांना बघितलं असता त्यांची प्रकृती नाजूक असल्याकारणाने ॲम्ब्युलन्स बोलून, तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलून मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना तातडीने ॲडमिट केलं आहे. पुढील उपचार त्यांचे मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुरू आहे.
सध्या त्यांची काय स्थिती आहे?
सध्या त्यांची स्थिती डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू आहे, तरी दोन महिला प्रवाशांची स्थिती आणखी
बेशुद्ध.
क्रिटिकल आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे आणि दोन पुरुष प्रवाशांची स्टेबल आहे त्यांची परिस्थिती. चारी प्रवाशांना आणखीन शुद्ध आलेली नाही आहे आणि पुढील ट्रीटमेंट त्यांची सिव्हिल हॉस्पिटल मिरजमध्ये सुरू आहे.